नमस्कार मित्रांनो, आता शेतकऱ्यांना आपल्या शेतात बसूनच पीक पेऱ्याची नोंद करता येणार आहे. पूर्वी राज्यामध्ये पिकाची नोंद ही तलाठ्यामार्फत केली जात होती, मात्र या प्रक्रियेत अनेक अडचणी येत होत्या आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यास अडथळा ठरत होता. शिवाय सरकारची फसवणूक होण्याची शक्यता होती. या समस्येवर उपाय म्हणून सरकारने ई पीक पाहणी ॲप सुरू केले आहे. हे ॲप शेतकऱ्यांसाठी अनेक फायदेशीर आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी नावाचं ॲप कशा पद्धतीने आणि कुठून डाउनलोड करायचं आणि ते वापरायचं कसं हे अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात आपण पहिले पाहूया की हे ई पीक पाहणी नावाचं ॲप आहे, याचे नेमके फायदे काय काय आहेत. तर या ठिकाणी पहिला फायदा आहे बघा, शेतकऱ्यांच्या पीक पेरणीची अचूक नोंद या ठिकाणी करता येते. आता शेतकरी स्वतःच्या मोबाईलवरून पीक पेरणीची नोंद करू शकतात. यामुळे नोंदीमध्ये त्रुटी होण्याची शक्यता कमी होते आणि नुकसान भरपाई मिळण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचा फायदा आहे बघा. त्यानंतर दुसरा फायदा आहे, दुष्काळ अतिवृष्टीनंतर नुकसानपोटी त्वरित मदत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा आणि भरपाई त्वरित मिळू शकते. सरकारची फसवणूक टाळणे. या ॲपमुळे शेतकऱ्यांच्या पीक पेरणीची अचूक माहिती मिळते आणि सरकारची फसवणूक होण्याची शक्यतासुद्धा कमी होते. अचूक आकडेवारी, राज्यातील कोणत्या पिकाची किती लागवड झाली आहे याची अचूक माहिती सरकारला सुद्धा मिळते. त्यानंतर योग्य नियोजन, बियाणे, खत आणि इतर सुविधांचा पुरवठा करण्यासाठी सरकार योग्य ते नियोजन करू शकते. त्यानंतर आहे बघा, एका मोबाईलवर 20 शेतकऱ्यांच्या नोंदी आपण करू शकतो. एक मोबाईलवरून जवळपास 20 शेतकऱ्यांच्या नोंदीची पीक पेरणीची नोंद ही करता येते. आता हे ई पीक पाहणी ॲप कसे वापरायचे सर्वात महत्त्वाचं आहे. तर हे ॲप आपण आपल्या फोनमध्ये गुगल प्ले स्टोअर असतं बघा, प्ले स्टोअर, तिथून हे ई पीक पाहणी ॲप असं टायपिंग करायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं. त्यानंतर या ॲपमध्ये आपलं नाव टाकून खातं तयार करून घ्यायचं आणि आपला जिल्हा टाकायचा. त्यानंतर तालुका, गाव, आपले खाते क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती भरावी लागेल. आणि त्यानंतर आपला हंगाम निवडावा लागेल, वर्ष, पेरणी क्षेत्र काय आहे, पिकाचा वर्ग कोणता आहे, क्षेत्रफळ किती आहे आपलं, त्यानंतर सिंचन सुविधा कुठली आहे, लागवडीची तारीख किती आहे इत्यादी माहिती या ठिकाणी भरावी लागेल.
पिकाचा फोटो काढून तो अपलोड करावा लागेल आणि सर्व माहिती भरून नोंद सबमिट करावी लागेल. त्यानंतर ई पीक पाहणी ॲप हे शेतकऱ्यांसाठी एक वरदानच आहे. या ॲपमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळतील आणि सरकारलाही योग्य नियोजन करता येईल. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचं हे ॲप आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून आपल्या शेतामध्ये आपल्या पीक पेऱ्याची नोंद ही अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.